नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे जी के ट्वेंटी फोर या मराठी एज्युकेशनल चॅनलमध्ये. तर पहा, जिल्हा परिषद भरती दोन हजार तेवीस अंतर्गत ज्या ज्या पदांची परीक्षा संपलेली आहे त्यांचे निकाल टप्प्याटप्प्याने जाहीर होत आहे. त्याचप्रमाणे त्यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसुद्धा होत आहे. तर पहा मित्रांनो, या अगोदर आपण काही व्हिडिओ बनवले होते, त्यामध्ये जे जे निकाल लागलेले आहेत त्यांची माहिती आपण दिलेली होतीच. पण पहा, अजून या दोन दिवसात जे जे निकाल लागलेले आहेत त्या संदर्भात माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. त्याआधी मित्र हो, आपण जर चॅनलवर पहिल्यांदा आलेले असाल तर अशाच आणि विविध अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून कोणतीही महत्त्वपूर्ण अपडेट किंवा माहिती आपल्याकडून मिस होणार नाही. पहा मित्रांनो, हे आपण एक एक जिल्ह्याचे आणि कोणकोणत्या पदांचे निकाल लागलेले आहेत त्या संदर्भात माहिती घेणार आहोत. तर पहा, अगोदर आपण पी डी एफ ओपन करून दाखवल्या होत्या, पण आता आपण त्या पी डी एफचा स्क्रीनशॉट घेतलेला आहे, जेणेकरून तुमचा जास्त वेळ जो आहे तो वाया जाणार नाही. तर पहा, या ठिकाणी फक्त निकाल आणि ज्या पदांचा निकाल लागलेला आहे ते आणि जिल्हा परिषद कोणती आहे ते त्या संदर्भात आपण माहिती घेऊ. तुम्हाला जर संपूर्ण पी डी एफ डाउनलोड करायची असेल तर ती आपल्या टेलिग्राम ग्रुपला अवेलेबल करून देण्यात आलेली आहे, त्यावर जाऊन तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता. टेलिग्रामची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर पहा, या ठिकाणी यवतमाळ जिल्हा परिषदेअंतर्गत ज्युनियर अकाउंट ऑफिसर या पदाचा निकाल जो आहे तो जाहीर झालेला आहे. तर पहा, जिल्हा परिषद आहे यवतमाळ आणि पोस्ट आहे ज्युनियर अकाउंट्स ऑफिसर. त्यानंतर पहा, दुसरं दुसरी जिल्हा परिषद आहे पालघर. पालघरमधील ज्युनियर अकाउंट ऑफिसर या पदाचा सुद्धा निकाल जाहीर झालेला आहे. त्यानंतर पहा, जिल्हा परिषद आहे लातूर. लातूर जिल्हा परिषदेमधील ज्युनियर अकाउंट्स ऑफिसर या पदाचा निकाल जाहीर झालेला आहे. त्यानंतर पहा, जिल्हा परिषद आहे सिंधुदुर्ग आणि यामध्ये सुद्धा ज्युनियर अकाउंट ऑफिसर या पदाचा निकाल लागलेला आहे. त्यानंतर पहा, जिल्हा परिषद आहे पालघर, यामध्ये पोस्ट आहे रिक्रुटमेंट ऑफ मेकॅनिक, म्हणजे मेकॅनिक या पदाचा निकाल जो आहे तो जाहीर झालेला आहे पालघर जिल्हा परिषदेमधील. त्यानंतर पहा, कोल्हापूर जिल्हा परिषदेमधील ज्युनियर अकाउंट्स ऑफिसर या पदाचा निकाल लागलेला आहे. त्यानंतर पहा, जिल्हा परिषद आहे सातारा आणि पोस्ट आहे ज्युनियर अकाउंट्स ऑफिसर. त्यानंतर पहा, जिल्हा परिषद आहे बीड आणि पोस्ट आहे ज्युनियर अकाउंट्स ऑफिसर. त्यानंतर पहा मित्रांनो, जिल्हा परिषद आहे गडचिरोली आणि पोस्ट आहे ज्युनियर असिस्टंट अकाउंट्स. तर पहा मित्रांनो, ज्या ज्या जिल्हा परिषदांचे आपण नावं घेतलेले आहेत त्यांचे निकाल जे आहेत ते लागलेले आहेत. फक्त गडचिरोलीचा ज्युनियर असिस्टंट अकाउंट्सचा निकाल लागलेला आहे, बाकी जवळपास निकाल जे आहेत ते संपूर्ण ज्युनियर अकाउंट ऑफिसर या पदाचे लागलेले आहेत आणि पालघरमधील मेकॅनिक या पदाचा निकाल लागलेला आहे. तर पहा मित्रांनो, हे संपूर्ण निकाल आपण या ठिकाणी माहिती दिलेली आहे. तुम्हाला जी पी डी एफ आहे ती टेलिग्राम ग्रुपला अवेलेबल करून देण्यात आलेली आहे. यानंतर जे काही अपडेट येतीलच ते तुम्हाला आपण कळवूच. या ठिकाणी थांबूया. धन्यवाद.